नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण वित्त आयोग स्थापना वर्ष, अध्यक्ष व त्यांचा कालावधी आणि अध्यक्षांची नावे ट्रिकने पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. तर सुरुवात करूया आपण. कलम दोनशे ऐंशी नुसार राष्ट्रपती वित्त आयोग नेमतात, त्याचा कालावधी पाच वर्ष इतका असतो. आता वित्त किंवा अर्थ आयोगात एक अध्यक्ष व चार सदस्य असतात. आता बघा, या ठिकाणी मी वित्त आयोगाच्या अध्यक्षांची नावं दिलेली आहेत. एकूण किती वित्त आयोग आहेत तर सोळा वित्त आयोग आहेत. तर इथं ट्रिकने त्यांची नावं दिलेली आहेत, ती आपण नंतर पाहणार आहोत. त्यापूर्वी आपण हा चार्टच जाणून घेऊया. आता या चार्टवर बघा, वित्त आयोगाचे जे पहिला, दुसरा, तिसरा वित्त आयोग आहे त्याचे सोळा पर्यंत या ठिकाणी मी क्रमांक दिलेले आहेत. आता त्याचे स्थापना वर्ष दिलेली आहेत, अध्यक्षांची नावं दिली आहेत आणि कालावधी, हे आपण वाचन करून घेऊया एकदा. आता पहिला वित्त आयोग स्थापना वर्ष आहे एकोणीसशे एकावन्न, त्याचे अध्यक्ष होते के सी नियोगी आणि त्याचा कालावधी एकोणीसशे बावन्न ते सत्तावन्न इतका आहे. दुसरं वित्त आयोग एकोणीसशे छप्पन हे स्थापना वर्ष आहे, के संतानम हे अध्यक्ष आहेत आणि एकोणीसशे सत्तावन्न ते बासष्ट इतका त्याचा कालावधी आहे. तिसरं वित्त आयोग एकोणीसशे साठ हे स्थापना वर्ष आहे, अध्यक्ष आहेत ए के चंदा आणि कालावधी आहे एकोणीसशे बासष्ट ते सहासष्ट. आता बघा, चौथं वित्त आयोग स्थापना वर्ष एकोणीसशे चौसष्ट, पी व्ही राजमन्नार अध्यक्ष आहेत, एकोणीसशे सहासष्ट ते एकोणसत्तर हा कालावधी आहे. आता पाचवं वित्त आयोग स्थापना वर्ष एकोणीसशे अडुसष्ट, महावीर त्यागी हे अध्यक्ष आहेत, कालावधी एकोणीसशे एकोणसत्तर ते एकोणीसशे चौऱ्याहत्तर. आता सहावं वित्त आयोग स्थापना वर्ष एकोणीसशे बहात्तर आणि अध्यक्ष आहेत ब्रह्मानंद रेड्डी, एकोणीसशे चौऱ्याहत्तर ते एकोणऐंशी हा कालावधी आहे. सातवं वित्त आयोग एकोणीसशे सत्याहत्तर, अध्यक्ष आहेत जे एम शेलाट, कालावधी एकोणीसशे एकोणऐंशी ते चौऱ्याऐंशी. आता बघा, आठवं वित्त आयोग एकोणीसशे चौऱ्या त्र्याऐंशी स्थापना वर्ष आहे आणि अध्यक्ष आहेत यशवंतराव चव्हाण, याचा कालावधी एकोणीसशे चौऱ्याऐंशी ते एकोणनव्वद इतका कालावधी आहे. नववं वित्त आयोग एकोणीसशे सत्याऐंशी हे स्थापना वर्ष आहे. आता बघा, हे जे एन के पी साळवे हे अध्यक्ष आहेत आणि कालावधी एकोणीसशे एकोणनव्वद ते पंच्याण्णव हा कालावधी आहे. आता बघा, दहावं वित्त आयोग याचा स्थापना वर्ष आहे एकोणीसशे ब्याण्णव, आता अध्यक्ष आहेत के सी पंत, स्थापना वर्ष एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार, सॉरी स्थापना वर्षच बोलतोय, कालावधी एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार कालावधी आहे. अकरा वित्त आयोग स्थापना वर्ष एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, अध्यक्ष आहेत ए एम खुसरो, आता कालावधी किती आहे दोन हजार ते दोन हजार पाच इतका कालावधी आहे. बारा वित्त आयोग स्थापना वर्ष दोन हजार तीन, अध्यक्ष आहे सी रंगराजन आणि कालावधी आहे दोन हजार पाच ते दोन हजार दहा. आता तेरा वित्त आयोग, तेरा वित्त आयोग स्थापना वर्ष दोन हजार सात, अध्यक्ष विजय केळकर आणि कालावधी आहे दोन हजार दहा ते दोन हजार पंधरा. चौदा वित्त आयोग स्थापना वर्ष दोन हजार तेरा, अध्यक्ष आहेत वाय व्ही रेड्डी, कालावधी दोन हजार पंधरा ते दोन हजार वीस इतका कालावधी आहे.
आता पंधरा वित्त आयोग स्थापना वर्ष दोन हजार सतरा, अध्यक्ष आहेत एन के सिंग आणि स्थापना व कालावधी आहे त्याचा दोन हजार वीस ते दोन हजार पंचवीस. आता सोळा वित्त आयोग ते दोन हजार तेवीसचं स्थापना वर्ष आहे, अध्यक्ष आहेत अरविंद पनगरिया, दोन हजार सव्वीस ते दोन हजार एकतीस हा कालावधी आहे. हे आपण चार्टनुसार या ठिकाणी दिलेलं आहे सगळी माहिती. तर हा चार्ट व्यवस्थित केला तर एक मार्क तुम्हाला सहज मिळून जाईल. अध्यक्षांचे नावं वगैरे विचारलं जाऊ शकतात परीक्षेला वगैरे, कालावधी स्थापना वर्ष देखील विचारलं जाऊ शकतं. पहिलं वित्त आयोगाची स्थापना किंवा सोळा वित्त आयोगाची स्थापना किंवा अध्यक्ष कोण आहेत अशा प्रकारे प्रश्न परीक्षेला विचारले जाऊ शकतात. आपल्याला अध्यक्षांची नावं लक्षात ठेवण्यासाठी आम्ही ट्रिक तयार केलेली आहे, ती आता आपण पाहणार आहोत. या ठिकाणी ट्रिक दिलेली आहेत बघा. एकूण किती सोळा अध्यक्ष आहेत, सोळा वित्त आयोगांचे सोळा अध्यक्ष आहेत, त्यांची नावं कशा प्रकारे लक्षात ठेवायची हे आपण पाहणार आहोत या ठिकाणी. बघा आता पहिली ट्रिक काय या ठिकाणी, निशा चंदने राज त्यागी रेडी आहेत. निशा चंदने राज त्यागी रेडी आहेत शेजारी चव्हाणांकडे. बघा नी साठी नियोगी, केसी नियोगी, चंदनेसाठी चंदा, हे चंदा एक ए चंदा हे लक्षात ठेवायचं. राजसाठी राजमन्नार, पी व्ही राजमन्नार, त्यागीसाठी महावीर त्यागी, रेड्डीसाठी ब्रह्मानंद रेड्डी आहेत. हा शब्द ड्रॉप करायचा या ठिकाणी. शेजारी म्हणजे शे जे एम शेलाट, शेलाट जे एम शेलाट, चव्हाणांकडे म्हणजे यशवंतराव चव्हाण. आता हे जे वरचं वाक्य ट्रिकचं दिले त्याच्यातून आपल्याला आठ अध्यक्षांची नावं मिळणार आहेत. परत एकदा ट्रिक सांगतो, निशा चंदने आणि राज त्यागी ही दोन नावं लक्षात ठेवायची. निशा चंदने आणि राज त्यागी रेडी आहेत. कुणाकडे रेडी आहेत? शेजारी चव्हाणांकडे रेडी आहेत, तयार झालेले आहेत, शेजाऱ्यांकडे तयार झालेले आहेत, शेजारी चव्हाणांकडे. निशा चंदने आणि राज त्यागी तुमच्या लक्षात राहू शकतात. निशा चंदने, राज त्यागी हे रेडी आहेत शेजारी चव्हाणांकडे. एवढं लक्षात ठेवलं की तुम्हाला आठ वित्त आयोगाच्या अध्यक्षांची नावं लक्षात राहू शकतात. आता खालची खालची ट्रिक पाहूया. एक वाक्य लक्षात ठेवलं की पुढील आठ नावं तुमच्या अध्यक्षांची लक्षात राहू शकतील. बघा ट्रिक कशी आहे. साप खुनी रंग केसरी, साप साप खुनी साप खुनी रंग केसरी सिंहाचा पण, साप खुनी रंग केसरी सिंहाचा पण, अशी ट्रिक आहे. सा साठी साळवे, एन के पी साळवे, प साठी के सी पंत आणि खुनी खू साठी ए एम खुसरो, रंग म्हणजे रंगराजन लक्षात ठेवायचं. के साठी विजय केळकर, केळकर नाव के साठी लक्षात ठेवायचं, केळकर कोणते? विजय केळकर. आता री केसरी, री साठी काय रेड्डी, वाय व्ही रेड्डी, री साठी रेड्डी लक्षात ठेवायचं. सिंहाचा म्हणजे एन के सिंग, सिंहाचा म्हणजे एन के सिंग आणि पण साठी अरविंद पनगारिया, पनगरिया.
पनसाठी पनगरिया हे नाव लक्षात ठेवायचं, अरविंद पनगरिया. म्हणजे बघा वरच्या वाक्यामध्ये आठ, खालच्या वाक्यामध्ये आठ, असे सोळा अध्यक्षांची नावं या ट्रिकद्वारे तुमच्या लक्षात राहू शकतील. तर आज आपण वित्त आयोग, त्याचे स्थापना वर्ष, अध्यक्ष व त्यांचा कालावधी तसेच अध्यक्षांची नावं पूर्ण ट्रिकद्वारे पाहिली. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की नक्की लाईक करा आणि जर जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा म्हणजे शेअर करा. जर व्हिडिओ हा पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे आमचे येणारे आगामी व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी मिळतील. धन्यवाद.